नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news.
मावशी.
बोला.
आज या ठिकाणी श्रीगोंद्याच्या श्री शेख मोहम्मद महाराज यांच्या पावनभूमीमध्ये तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान, शिवाजीराव नागवडे डेप्युटी स्कूल व कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मिडीयम स्कूल यांच्या विद्यमाने आज या ठिकाणी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मी आज या ठिकाणी पालक म्हणून माझ्या दोन मुली इथे आहेत. आज दिवसेंदिवस समाजामध्ये संस्कृती कमी होत चाललेली आहे आणि या स्कूलनं गेली 25 वर्ष संस्कृती जतन करण्याचं काम केलेलं आहे आणि पालक म्हणून मी आज या ठिकाणी फार समाधानी आहे की पंढरपूरला गेल्यानंतर बाबा प्रत्येकाला जाणं शक्य होत नाही, पण या ठिकाणी या बालगोपाळांनी आज जे मनोरंजन केलं ते फार या ठिकाणी स्तुती करण्यासारखं होतं आणि त्यामध्ये शाळेचा फार मोठा सहभाग आहे. तर असेच कार्यक्रम शाळेने कायम राबवावे त्याबद्दल शाळेला धन्यवाद देतो. Thank you.
Yes.
Hello everyone, my name is Mrs. Neetu Dulani, Principal of KNEMS and Shivaji Rao. On behalf of Shivaji Rao Daffodil School, we all every year we organize Dindi program. The whole staff and my team is always ready for this team for this program. The program what we took for the skit, हमारा मीनिंग ऐसा था कि हम God is only one, meaning एक ही रहता है, लेकिन आज उसने प्रूफ कर दिया कि उसको ना उसमें नहीं जाना था. He was only devoted of Shiv ji and but still he expected that Vitthal is also one god over there. The guidance is given by our management person, Dada and ma'am, guided by Golande sir, and above all, my whole team, peon, drivers, everyone is be with us for the support. Thank you everyone.
एकादशीच्या निमित्तानं आपल्या तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित शिवाजीराव नागवडे डेप्युटी स्कूल व कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मिडीयम स्कूल या शाळेनं दिंडीचं या ठिकाणी आयोजन केलं. या दिंडीमध्ये आज हजारो विद्यार्थी वारकरी भाविक रूपामध्ये या ठिकाणी दाखल झाले. आपल्या विद्यालयाचं हे 25वं वर्ष आहे की आपण सालाबादप्रमाणे या ठिकाणी दिंडीचं आयोजन करत असतो. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाची संस्कृती जतन करणं हे खऱ्या अर्थानं शाळांचं काम आहे, विद्यालयांचं काम आहे आणि ते शाळेने जर केलं तर निश्चित स्वरूपामध्ये ही संस्कृती टिकून राहील. या निमित्तानं सामाजिक संदेश सादर करणारे भारूड, लेझिम, डान्स, विविध उपक्रम या ठिकाणी सादर करण्यात आले. या माध्यमातून संस्कारक्षम पिढी घडावी हा एक संस्थेचा उद्देश आहे. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे साहेब असतील, अनुराधाताई नागवडे असतील, यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, त्यांचे सर्व स्टाफ यांनी अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन करून अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी संपन्न झाला.